HT News India, सच के साथ।
हिंगणघाटचा विकास की सत्यानाश, पावसाने उघड केला भ्रष्टाचाराचा काळा कारनामा. हिंगणघाटला पाण्याचा कहर नाही, भ्रष्टाचाराचा परिणाम, कोट्यवधींचं गटार लोकांच्या घरात. हिंगणघाट शहरात झालेल्या 3 तासांच्या पावसाने न भूतो न भविष्यती अशी परिस्थिती निर्माण केली आहे. यशवंतनगर, कोचरवाड, मारुतीवाड, दत्त मंदिरवाड, रिठे कॉलनीसह शहरातील अनेक भागात घराघरात पाणी शिरले. कित्येक कुटुंबांचे धान्य खराब झाले. रात्रीचे जेवण शिजवण्यासाठीही लोकांना अडचणी आल्या. ही आपत्ती नसून पूर्णपणे मानवनिर्मित असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. भूमिगत मलनिस्सारण गटार योजनेवर कोट्यवधी रुपये खर्चूनही ती योजना पूर्णपणे फसली आहे. गटार चोकअप झाल्याने नाल्यातील पाणी घरात घुसले. नागरिकांचा रोष प्रचंड वाढला असून त्यांनी थेट सवाल उपस्थित केले आहे. भूमिगत गटार योजनेचे कोट्यवधी रुपये कुठे गेले? कोण आहेत या योजनेचे कंत्राटदार? लोकप्रतिनिधी व नगर परिषदेचे अधिकारी या परिस्थितीची जबाबदारी घेणार का? हिंगणघाटकरांनी यापूर्वीही मोठा पाऊस पाहिला, पण अशी भीषण अवस्था पहिल्यांदाच झाली आहे. भ्रष्टाचार, निष्क्रिय प्रशासन आणि बेजबाबदार लोकप्रतिनिधींमुळे शहराचा विकास हा लोकांच्या डोळ्यातील धुरळा ठरला असून विकास की सत्यानाश असा संतप्त सवाल शहरात घुमतो आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.